नमस्कार मित्रांनो, आता कोणती कार किती रुपयात स्वस्त मिळणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलवर, Gaurav Rughe चॅनलवर. चला तर बघूया, आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया. तर कोणती कार कितीपर्यंत मिळणार हे सांगणार आहे. तर चला तर बघूया. हे आहे छोट्या कार. आता छोट्या कार म्हणजे कंपनी, मॉडेल, सध्याच्या किमती, किती वाट चालीच हे सांगणार आहे. चला बघूया. आता ही मारुती कंपनीची गाडी आहे. या गाडीचं नाव आहे, आपलं मॉडेल आहे अल्ट्रो. अल्ट्रो सध्याची किंमत चार पॉईंट दोन लाख रुपये आहे. आता किती वाचतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. पस्तीस पॉईंट सात हजार तुमचे पैसे वाचणार आहेत. तर आता ही दुसरा मॉडेल सांगणार आहे, मारुती कंपनीचाच मॉडेल आहे. तर हे मॉडेल आहे वागन वागन ही सध्याची किंमत आहे पाच पॉईंट आठ लाख. तर नव्वद हजार रुपयाला नव्वद हजार रुपये वाचतील तुमचे. आता तिसरा मॉडेल सांगणार आहे, मारुती कंपनीचीच गाडी आहे. आता हे मॉडेल आहे स्विफ्ट, स्विफ्ट मॉडेल आहे. आता ही सध्याची किंमत सहा पॉईंट पाच लाख आहे. तर एक लाख वाचतील तुमचे. आता ही होंडाची कंपनी आहे. आता याची आय दहा आय दहाचा मॉडेल आहे. सहा लाखाला सध्याची किंमत सहा लाख आहे. एकावन्न हजार रुपये वाचणार आहेत तुमचे. तर आता सेंटान बघूया. सेंटानमध्ये कंपनी मॉडेल फक्त दोनच आहेत. हे मारुती कंपनीची आहे. याची सध्याची किंमत सहा पॉईंट आठ लाख रुपये आहे. डिझायर मॉडेल आहे, सहा पॉईंट आठ लाख रुपये तुमचे एक वा लाख वाचतील. तर आता व्हॉटर्स व्हॉटर्स हो मॉडेल आहे, अकरा पॉईंट एक लाख, अकरा पॉईंट एक लाख सध्याची किंमत आहे. एक पॉईंट एक लाख तुमचे वाचणारे पैसे आहे. एंट्री आता तिसरं म तिसरं बघूया. Entry S U V कंपनीची एकच आहे, मॉडेल पण एकच आहे. तर टाटा कंपनीचं आहे. टाटा कंपनी तो मॉडेल पुष्पा आहे. सहा पॉईंट दोन लाख रुपये सध्याची किंमत आहे. तुमचे नव्वद हजार रुपये वाचतील वाचणार आहेत. तर आता आपण पुढे जाऊ. चला मित्रांनो, आता आपण स्कूटरमध्ये आलेलो आहे. त्याच्यात दोन कंपन्या आहेत. पहिली म्हणजे हिरो होंडा आणि दुसरी म्हणजे टी व्ही एस. तो मॉडल आहे त्याचा बघा, ॲक्टिवा. ॲक्टिवा मॉडल आहे. सध्याची किंमत एक्क्याऐंशी हजार आहे. तुमचे वाचणार तुमचे वाचणारे पैसे सात हजार आहे, सात हजार आहे. तर टी व्ही एस आहे, त्याचा मॉडल नेरो नेरो रोक आहे. तर ती सत्त्याऐंशी पॉईंट नऊ हजार आहे. तर तुमचे पैसे सात पॉईंट पाच पाच हजार वाचणार आहेत. तर बाईक बघूया. कंपनी फक्त दोनच आहे, तर मॉडेल बी दोनच आहेत. तर बघूया, हिरो होंडा मॉडेल आहे, बजाज मॉडेल आहे. तर S C S C model आहे. तर सध्याची किंमत नव्वद पॉईंट तीन हजार आहे. तुमचे वाचणारे पैसे सात पॉईंट सात हजार आहे. तर बजाजचा मॉडेल आहे पॅशन प्रो एकशे पन्नास असा मॉडेल आहे. तर तुमचे सध्याची किंमत एक पॉईंट एक लाख रुपये आहे. तर तुमचे किती वाचणारे पैसे नऊ पॉईंट पाच हजार वाचणारे आहे. तर पुढ पुढं जाऊया आपण. पुढचा आता पुढे काय काय बघूया. आता मित्रांनो, आपण बघूया प्रियम एस यू व्ही. तर याच्यात कंपनी आहे, मॉडेल आहे. तर मारुती कंपनीची ब्रेझा आठ पॉईंट सात लाख रुपयाला आहे. तुमचे वाचणारे पैसे नव्वद हजार आहे. तर क्रेटा क्रेटा ही गाडी आहे. याच्या अकरा पॉईंट एक लाख रुपये सध्याची किंमत आहे. तर एक पॉईंट एक लाख रुपये तुमचे पैसे वाचणार आहे. तर आता ही शेवटची कंपनी आहे. तर बघूया I am S आपली ही कंप सॉरी आपली कंपनी काय आहे, एक्स यू व्ही सातशे. तर याचे सात चौदा पॉईंट पाच लाख रुपये सध्याची किंमत आहे. तुमचे एक पॉईंट नऊ लाख रुपये वाचणार आहेत. तर आपण थो ही महिंद्रा कंपनीची गाडी आहे.
तर आपण पुढे जाऊया. एम पी व्ही. आता एम पी व्ही गाडी बघूया आपण. कंपनी दोनच आहेत तरी. आता पहिले कंपनी मारुती. मारुती एक कंपनी आहे. त्याचा मॉडल एर्टिगा, एर्टिगा मॉडल आहे. तर याची सध्याची किंमत नऊ पॉईंट दहा लाख, एक लाख आहे. तुमचे पैसे नव्वद हजार रुपये वाचणार आहे. आता हे मॉडल कोणतं आहे? इनोवा मॉडल आहे. हे वीस लाख सध्याची किंमत आहे. तुमचे वाचणारी किंमत दोन पॉईंट सहा लाख रुपये वाचणार आहे. तर आता आपण लक्झरी कार बघूया. याच्यात कंपन्या फक्त दोनच आहे, मॉडल बी दोनच आहे. आता ही हे मॉडल आहे बी एम, ही कंपनी आहे B M W, B M W company आहे. तर आता I am I एमची बघूया. I am S ची का मॉडल आहे. याचे शहात्तर लाख, त्र्याहत्तर पॉईंट पाच लाख सध्याची किंमत आहे. तुमचे चार लाख वाचणार आहेत. तर एक्स सेवनची बघूया. ही बी एम डब्ल्यूची कंपनीची आहे. मॉडेल एक्स सेवन आहे. एक पॉईंट चार कोटी, तुमचे नव्वद लाख वाचणार आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपल्या माहितीच कशी आवडली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्र.